राज्यभरात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात साखळी आंदोलन करण्याअगोदरच महिला आंदोलकांसहित बड्या नेत्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. भारतीय जनता महिला मोर्चाच्या वतीनं संपूर्ण राज्यभरात आंदोलन करण्यात आलं असून गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून 47 महिलांवर बलात्कार झाले आहेत. महिलांना जाळून मारलं जात आहे. शेतावर काम करणाऱ्या महिला, मोलमजुरी करून पोट भरणाऱ्या महिलांवर अतिप्रसंग, 6 वर्षांच्या चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या घटना, सरकारी रुग्णालयात क्वारंटाईन करण्यात आलेल्या महिलांवरही अत्याचाराच्या घटना महाराष्ट्रात होत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर Nashik शहरात आज पंचवटी येथे सकाळी 11च्या सुमारास महिला मोर्चाच्या वतीनं साखळी आंदोलन करण्यात येणार होतं. परंतु आंदोलनासाठी भाजप पदाधिकारी आणि भारतीय जनता महिला मोर्चाच्या महिलांची जमवाजमव होत असतानाच पोलीस प्रशासनाकडून जमावबंदीचं उल्लंघन केल्याप्रकरणी आंदोलनकर्त्यांसह आमदार फरांदे यांना पंचवटी कारंजा या परिसरातून अटक करण्यात आली. तसंच भारतीय जनता पक्षाच्या बड्या नेत्यांवरही गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आंदोलनाप्रसंगी आमदार फरांदे यांनी पोलीस प्रशासनाला जाब विचारताच 5 कोटी महिलांना तुम्ही संरक्षण देऊ शकत नाही असा आरोप करण्यात आला. राज्य सरकारनं मार्च महिन्याच्या अधिवेशनात दिशा कायदा आणणार असल्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु आज पावेतो तोही कायदा लागू झालेला नसल्याची माहिती फरांदे यांनी यावेळी दिली. अशा परिस्थितीत महिला आपल्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरल्या असल्यानं पोलिसांना पुढे करून आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. पोलीस प्रशासनाकडून आंदोलन होऊ न दिल्यानं भारतीय जनता महिला आंदोलनकर्त्यांकडून पोलिसांचा निषेध करण्यात आलाय. आंदोलन केल्यामुळे भाजपचे एकूण 20 ते 25 पदाधिकाऱ्यांवर जमावबंदीचे उल्लंघन केल्याप्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. यात आमदार राहुल ढिकले, स्थायी समिती सभापती गणेश गीते, गटनेते जगदीश पाटील या पदाधिकाऱ्यांची नावं आहेत.
आम्ही सर्वजण सोशल डिस्टन्सिंगचा वापर करून शांतता मार्गाने आम्ही आज सरकारचा निषेध करणार होतो, परंतु आंदोलन सुरू होण्याच्या आधी महिलांना गाडीमध्ये दमदाटीने बसून हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला, परंतु सरकारने जरी हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न जरी केला असेल तरी जनता आणि महिलांमध्ये इतका मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये उद्रेक आहे. हाथरसमध्ये घटना घडली, हे अत्यंत वाईट आहे. आणि त्या ठिकाणी जाऊन राजकारण करणारा काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि त्यानंतर उद्धव ठाकरे देखील असं बोलले होते माननीय मुख्यमंत्री की महाराष्ट्रामध्ये आम्ही अशा घटना घडू देणार नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांना आमचा प्रश्न आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्रामध्ये गेल्या 4 महिन्यामध्ये अशा 47 घटना की ज्या अंगावरती शहारे निर्माण करतात अशा घटना घडलेल्या आहेत. कुठल्या महिलेवरती बलात्कार होतो, तिला दगडावरती ठेचून मारलं जातं, महिलांना जाळलं जातंय, महिलांच्या वरती पाशवी बलात्कार केला जातोय, कोविड सेंटरमध्ये बलात्कार केले जात आहेत. आणि गेल्या मार्च महिन्याच्या अधिवेशनामध्ये सरकार म्हटलं होतं आम्ही दिशा कायदा आणू, परंतु सरकारने अद्यापपर्यंत हा दिशा कायदा आणलेला नाहीये आणि त्यामुळे आमचा ठाकरे सरकारला, काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला प्रश्न आहे. निश्चित स्वरूपामध्ये आमच्या महिलांवरती हात टाकला पोलिसांनी आणि आम्हाला जबरदस्तीने गाडीमध्ये बसून आंदोलन सुरू व्हायच्या आधी, म्हणजे मला एक समजत नाही की महाराष्ट्रामध्ये तुम्ही महिलांवरती बलात्कार करत असताना सरकार काही करत नाही आणि त्यामुळे आम्ही एका सामाजिक प्रश्नाला घेऊन आम्ही सर्वजण महिला आज Nashik च्या विविध ठिकाणी आज रस्त्यावरती करोनाचं संकट असताना आपला जीव हातामध्ये घेऊन सगळ्या जणी रस्त्यावरती उतरलेल्या असताना हे आंदोलन सुरू होण्याच्या आधी पोलिसांनी चिरडण्याचा प्रयत्न केला, परंतु आमचं आंदोलन असं कोणी चिरडू शकणार नाही. हा उद्रेक आज रस्त्यावरती आपल्याला दिसतोय आणि आम्ही ह्या घटनेचा पूर्णतः निषेध करतो. सरकारने आता तरी जागं व्हावं आणि महाराष्ट्राच्या महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून तातडीने पावलं उचलावी आणि दिशा कायदा एक तातडीने नवीन अधिवेशन घेऊन त्यांनी हा दिशा कायदा आणण्याची आवश्यकता आहे.
Vedh न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तेवडेंसह मनाली गर्गे, Nashik.